मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहो मग आजच श्री चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा आणि बेल बेलायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका सिडको परिसरामध्ये नवरात्री दांडियाचा जल्लोष नेहमीप्रमाणेच रंगला आहे मात्र यंदा नई उमंग फाऊंडेशननं समाजापुढे आगळा वेगळा आदर्श ठेवला आयोजक गणेश अरिंगळे आणि किरण गाडे यांच्या पुढाकारानं दांडिया उत्सवाचं नियोजन झालं होतं पण मराठवाड्यासह राज्यामधील विविध भागांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी पूरग्रस्त झाले आहेत शेतकऱ्यांच्या वेदनांच्या पार्श्वभूमीवर चैनीचा उत्सव करणं योग्य नाही या जानेव्यामधनं फाऊंडेशननं नवरात्र सोहळा साधेपणानं साजरा करत मदतीचा हात पुढे केला आहे देवी पूजेसाठी फुलांची नव्हे तर शेतकऱ्यांच्या जखमांवरती मलम घालण्याची खरी वेळ आली आहे याच भावनेमधनं फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी सिडको परिसरामधील दीडशेपेक्षा अधिक बॅनर्स आणि शुभेच्छा फलक स्वतःहून काढून टाकलेत त्याचबरोबर दोन हजार किराणा किट पूरग्रस्तांसाठी तयार करण्यात आले आहेत या किटमध्ये गहू तांदूळ डाळ तेल साखर बिस्किटं अशा जीवनावश्यक वस्तूंचा समावेश करण्यात आला ट्रक आणि टेम्पोच्या सहाय्यानं ही मदत धाराशिव आणि बीड जिल्ह्यामधील पूरग्रस्त भागांमध्ये रवाना करण्यात आली आहे या मदत वेळी मंडळाचे पदाधिकारी गणेश अरिंगळे तसेच किरण गाडे साईनाथ गाडे अनिकेत कदम निखिल आडे अमोल शेळके हेमंत नेहेते हर्षल सोमोशी आदी उत्स्फूर्तपणे उपस्थित होते या ठिकाणी भारतीय जनता पार्टी प्रणित नवयुमन फाउंडेशनच्या वतीने नवरात्र उत्सवामध्ये वाटण्यात येणाऱ्या दे बक्षिसांची वाटप जी, आए। थी थंबून। थंबून जी ते तेचे मदे मदद आहे ती थांबवून तुर्तास थांबवून जे काही दोन दिवसाचे बक्षीस आहेत ते आम्ही त्याचे जे काही आर्थिक स्वरूपामध्ये मदत आहे ती पूरग्रस्त लोकांना मदत करण्याच्या इच्छेने मंडळाने जो निर्णय घेतला आहे त्या निर्णयाचं मी हार्दिक स्वागत करतो खरं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या परि परिस्थि परिस्थितीची जाणीव प्रत्येक नागरिकाला झाली पाहिजे आणि या परिस्थितीची जाणीव करूनच आज संपूर्ण महाराष्ट्रातच नवरात्र उत्सवाची जी मोठी धामधूम चालू आहे मी संपूर्ण मंडळांना सक्ती तर नाही करू शकत परंतु आव्हान जरूर करू शकतो की आमच्या मंडळाच्या वतीने हे एक नम्र आव्हान आपण स्वीकारावं आणि जेवढं जास्तीत जास्त शक्य असेल लोकांचे बक्षीसं थांबवा असं आमचं म्हणणं नाही परंतु त्या बक्षिसांच्या माध्यमातून एका माणसाची गरज आणि पूरग्रस्तांच्या मार्फत त्यांना देण्यात येणारी मदत आज जास्त गरजेची आहे त्याच्यामुळे आपण जे काही बक्षीस देतो आहे बरोबरीला आपण पूरग्रस्तांची देखील मदत करावी अशी महाराष्ट्रातील तमाम नवरात्र उत्सव मंडळांना मी आवाहन करतो आणि नई उमंग फाउंडेशनचे आयोजक संतोष जारिंगळे किरणजी गाडे आणि तसेच अध्यक्ष अनिकेतजी कदम यांचे देखील मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी एक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी राबवला आहे धन्यवाद ज्या पद्धतीचं अति दृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं व्यापारी वर्गाचं व समाजातील अनेक घटकांचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान इतक्या मोठ्या प्रमाणात आहे की काही शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी गेलेलं आहे त्यांना आता शेती, शेती चा चा ते करू शकत नाही शेतीचं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांच्या जनावरांचा गोठा असतो त्या गोठ्यामध्ये पाणी गेल्यामुळे गाई म्हशी बैल यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि काही जे दुकान दुकान व्यापारी वर्ग आहे त्यांच्या दुकानामध्ये त्यांचा माल खराब झालेला आहे पाणी गेल्यामुळे आणि काही ठिकाणी आपण बघितलं काहींचे दुकानंसुद्धा वाहून गेलेले आहेत तर अशा प परिस्थितीमध्ये आम्ही सर्व नऊ उमंग फाउंडेशनच्या वतीने असं आमचं सगळ्यांनी मिळून ठरवलं मी किरण गाडे आमचे आयोजक गणेश भाऊ आरिंगडे आम्ही या ठिकाणी जे नवरात्र उत्सव साजरी करत होतो त्या दिवशी शेवटच्या दिवशी जे आम्ही लकी ड्रॉचं आम्ही जे बक्षिसं ठेवलेले आहेत ते सर्व बक्षिसं आम्ही असं सर्वांनी मिळून ठरवलं की हे कॅन्सल करायचे आणि त्या ह्या सगळ्या जे काय खर्च लागणार होता तो सगळा खर्च आम्ही जे गरीब आपले शेतकरी वर्ग जे नुकसान नुकसान भरपाईमध्ये त्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांना आम्ही हे सर्व कीट बनवून त्यांना आता मदत म्हणून आम्ही पाठवतो आहे तरी समाजा न उमंग फाउंडेशन आयोजित दांडियारा दोन हजार पंचवीस या ठिकाणी जे आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर जी आपत्ती आलेली आहे आणि जो पावसाळ्यामुळं ओला दुष्काळ या ठिकाणी निर्माण झालेला आहे त्याच दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर आमच्या मंडळातील आयोजकांनी आम्ही असं ठरवलं आमच्या मंडळात सद सभासद्यांनी असं ठरवलं का आपण पुढील दोन तीन दिवसाच्या दांड्याचा जो आपण जे बक्षीस वितरण होतं जे साहित्य देणार होतो ते साहित्य न देता शेतकऱ्यांना तसे शे गरीब शेतकरी गरजवंतांना आपण या ठिकाणी मदत केली पाहिजे आणि त्याच्याच आमचा सर्वांचा ठरून या ठिकाणी मंडळातील असलेले मंडळाचे पुरते होल्डिंग सोडून रस्त्यावर असलेले दीडशे दोनशे होल्डिंगचं आम्ही उतरवायचं काम या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि समाजाला कशाप्रकारे मदत होईल त्या मदतीच्या दृष्टिकोनातून आम्ही अकरा किलो पंधरा किलोच्या आसपास जो कीट आहे असे अठराशे ते दोन हजार कीट या ठिकाणी आम्ही पॅक करत आहे आणि हे सगळे मराठवाड्याच्या दिशेने आम्ही उद्या सकाळी रवाना करणार आहे या ठिकाणी आम्ही याच्यात अकरा किलोमध्ये तांदूळ गव्हाचं पीठ तेल साखर साबण मिठाची पुडी बिस्किटचा पुडा लागणाऱ्या सर्व ज्या वस्तू आहे गरज व आपल्याला ज्या आता गरज आहे त्या गरज असलेल्या वस्तूचं किट आम्ही या ठिकाणी पॅक केलेलं आहे आणि मंड मन... किरण सी चोवीस तास नाशिक